नांदगाव खंडेश्वर येथील स्थानिक बाजार समितीचा कारभार रोजंदारी कर्मचारी चालवित असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. 1-2 महिने नव्हे तर 5 ते 6 वर्षापासून कायद्याची पायमल्ली करणारा प्रकार बाजार समितीत सुरू आहे. जिल्हा उपनिबंधक यांनी या सचिवाची नियमबाह्य नियुक्ती केल्याची तक्रार शिवसेनेचे माजी शहर प्रमुख सुरेश राजगुरे यांनी पणन संचालकांकडे केली आहे. महाराष्ट्र कृषी पणन मंडळ पुणे यांनी या प्रकरणी पणन संचालकांनी योग्य कारवाई करावी असे व्यवस्थापक दीपक शिंदे यांनी पत्र दिले आहे. नांदगाव खंडेश्वर कृषी उत्पन्न बाजार समितीत 2016 पासून कृषी पदाचा भार रोजंदार कर्मचाऱ्यांकडे दिला आहे. नवीन आदेशानुसार सहाय्यक निबंधक दर्जाच्या अधिकारीपेक्षा कमी दर्जाच्या व्यक्तीकडे हे काम तातडीने देण्याचे पत्र काढण्यात आले आहे. या विषयाच्या अनुषंगाने संचालकांकडे 2 महिन्यात 4 ते 5 तक्रारी देण्यात आल्या आहे. रोजंदारी कर्मचारी अमित जनार्दन मोहोड याच्याकडे 2016 पासून सचिव पदाचा भार ठेवलाच कसा, असा प्रश्न उपस्थित होत आहे.
कृषी उत्पन्न बाजार समिती नांदगाव खंडेश्वर येथं 2016पासून रोजदार म्हणून कार्यरत असलेल्या एका कर्मचाऱ्याकडं सचिवपदाचा पदभार देण्यात आलेला आहे आणि सचिवपदाचा पदभार देण्यापूर्वी, त्याची नियुक्ती करण्यापूर्वी संचालकांचं पत्र होतं पण 2015ला का कोणत्याही प्रकारची सरळ सेवा भरती किंवा पदोन्नती कृषी उत्पन्न बाजार समितीवर असलेल्या संचालक मंडळाने किंवा प्रशासकांनी करू नये. असं असतानाही त्याची नियुक्ती 2016मध्ये नांदगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालकांनी केली आणि 2016पासून केलेली नियुक्ती DDR Amravati श्रीमान जाधव साहेब यांनी त्या नियुक्तीला मान्यता नसतानाही, त्याला तो पदभार सांभाळत आहे हे माहीत असतानाही त्या संदर्भात कुठलाही प्रस्ताव शासनाकडं पाठवला नाही किंवा शासनाकडून कुठल्याही अधिकाऱ्याची त्या ठिकाणी सचिवपदाचा पदभार सांभाळण्याकरता नियुक्ती केली नाही. यावरून मी जी तक्रार केली होती 5/5 आणि 6/5 शासनाकडं केली, 27/4/2021ला आयुक्तांकडं केली, सचिव साहेबांकडं केली आणि ही तक्रार केल्यानंतर 20/5ला पणन मंडळाचे संचालक सोनी साहेब, श्रीमान सोनी साहेब यांनी 20/5ला एक पत्र दिलं DDR Amravati यांना की ह्या ठिकाणी आपण AR दर्जाच्या अधिकाऱ्याची नियुक्ती करावी. म्हणजे ARचं असलेलं क्वालिफिकेशन त्याच्यापेक्षा कमी क्वालिफिकेशन नसलेल्या अधिकाऱ्याची नियुक्ती न करता AR दर्जाच्या अधिकाऱ्याची नियुक्ती करावी. परंतु 20/5पासून यांनी कोणतीही नियुक्ती केली नाही.
20/5च्या पत्रानुसार त्याच्यावर त्यांनी उत्तर दिलं का 35A मध्ये शासनाला नियुक्ती करायची आहे, मी शासनाकडं प्रस्ताव पाठवलेला आहे. मग मला हे त्यांना म्हणायचं आहे का 5 वर्ष 2016पासून 5 वर्ष पूर्ण झाले, यांनी का नाही प्रस्ताव पाठवला? किती रुपयाचा यांचा भ्रष्टाचारात वाटा होता? कृषी उत्पन्न बाजार समितीचं आमच्या उत्पन्न आहे दरवर्षी 50 लाखाच्या जवळपास, कधी 40 लाखाचं उत्पन्न आहे, कधी 50 लाखाचं उत्पन्न आहे. आणि ही संपूर्ण माहिती वेबसाईटवर परिपूर्ण नाही आहे. त्याच्यात हमाल किती आहे, खरीददार किती आहे, अडते किती आहे याचीही कुठं माहिती नाही आहे. आणि मी तक्रार केल्यानंतर यांनी दरवर्षी 3 वर्षाचं जे उत्पन्न असायला पाहिजे साईडवर, त्यापैकी ते संपूर्ण वर्षाचं उत्पन्न काढून टाकलं आणि 20-21चं फक्त उत्पन्न आता दिसतं आहे तिथं. त्यावर प्रशासक म्हणून 2021मध्ये 8व्या 9व्या महिन्यात आलेल्या मॅडम, आमच्या इथलं धामणे मॅडम, त्यांचा मोबाईल नंबरही नव्हता. कृषी उत्पन्न बाजार समितीचा टेलिफोन नंबरही बंद आहे. त्याच्यामुळं शेतकऱ्यांनी, कास्तकारांनी कोणाशी बोलणी करावी, कोणासमोर आपल्या वेदना मांडाव्या, हा सर्व प्रश्न आहे. आणि ती साईट अपडेट करण्याचीही मी तक्रारीत लिहिलं आहे, परंतु 1 महिना होऊनही साईट अपडेट झाली नाही. या संपूर्ण प्रकरणाला संदीप जाधव हे 100% जबाबदार आहे असा माझा पूर्ण आरोप आहे. मी ऑडिटची माहिती मागितली आहे, मागील 5 वर्षात यांनी कायच्यात भ्रष्टाचार किती केला, ऑडिट रिपोर्ट मी कालच RTIमध्ये अर्ज टाकला आहे आणि त्याची माहिती आल्यानंतर मी परत तक्रार करणार आहे का यांनी या मागील 5 वर्षात हा भ्रष्टाचार केलेला आहे आणि याला पूर्णतः DDR असलेले आपले जाधव साहेब हेच पूर्णतः जबाबदार आहे. एवढंच मला या निमित्तानं सांगावंसं वाटतं. जय हिंद, जय Maharashtra.
उत्तम ब्राह्मणवाडेसह उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.